94च्या GR नुसार मनोज जरांगे यांनी आरोप केलेला आहे की शरद पवारांनी मराठा समाजाचं वाटोळं केलं.
आहे. आता त्या दिवशी मनोज जरांगे मागचं मी बघितलं तेव्हा बोलले शरद पवार तिथे गेल्यानंतर बोलले की काय माणसाची पावर आहे. आज त्यांनी आरोप केला असेल तर मला माहित नाही, पण 94चा GR आता निघाला असं त्यांचं म्हणणं असेल, त्यानंतर या सरकारकडून GR दुरुस्त करून घ्यावे. मला वाटतं की आता आरक्षणाच्या माध्यमातून जी त्यांची लढाई आहे त्याला राजकीय रंग लागू नये अशी माझी विनंती.
पण हे का असं आता का आला असं असा आरोप जेव्हा अशा पद्धतीने?
आता मला माहित नाही, ते त्यांना विचारा.
बरं.
साहेब, मनोज जरांगे पाटलांना शरद पवारांवरती आरोप केला की मराठा समाजाचं वाटोळं हे शरद पवारांनी केलं.
नाही, आता कधी शरद पवारांचे मराठ्यांचे समर्थक म्हणून बोलतात, कधी शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं म्हणून केलं म्हणून सांगतात. मी काही ही बातमी ऐकलेली नाहीये, मी ऐकल्यानंतर त्यावर बोलेल. मला वाटतं की पवार साहेबांनी महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला बरोबर नेऊन घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये या आताच्या राज्यकर्त्याचे 94ला काय झालं आंदोलन तुम्ही आता सुरू केलेलं आहे, या आंदोलनातून पुढे तुम्हाला सरकारकडून जे आश्वासन दिले त्याची पूर्तता होते का ती बघावी. ती अर्थ ते पूर्तता जर झाली तर सरकारला ह्या जावी विचारा. पूर्वीचे आदेश बरेच बदलले गेले ना, मग आत्ताच्या आदेशामध्ये काय निर्णय होतोय हा सरकारला विचारला. तुमची लढाई सरकारची आहे की विरोधी पक्षाची आहे, मला कळून दे एकदा.